नमस्कार शेतकरी बंधूंनो, Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत आहे. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. 29 डिसेंबर 2023. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे उडीद, जात आहे काळा. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 8350 रुपये, किमान दर आलेत 7701 रुपया आणि सरासरी दर आलेत 8026 रुपये. तर पुढील पीक आहे खपली, जात आहे लोकल. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 1800 रुपये, किमान दर आलेत 1800 रुपये आणि सरासरी दर आलेत 1800 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे पांढरी. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल दर आले 3701 रुपया, किमान दर आले 2502 रुपये आणि सरासरी दर आले 3051 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे पिवळी. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल दर आले 4751 रुपये, किमान दर आले 4401 रुपया आणि सरासरी दर आले 4551 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे हायब्रीड. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल दर आले 2000 रुपये, किमान दर आले 2000 रुपये आणि सरासरी दर आले 2000 रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे अडकण. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल दर आले 6311 रुपये, किमान दर आले 5001 रुपया आणि सरासरी दर आले 5656 रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे पांढरी. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल दर आले 9151 रुपये, किमान दर आले 7501 रुपया आणि सरासरी दर आले 8680 रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे लाल. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल दर आले 9351 रुपये, किमान दर आले 7000 रुपये आणि सरासरी दर आले 9026 रुपये. तर पुढील पीक आहे मका, जात आहे लोकल. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल दर आले 2100 रुपये, किमान दर आले 2100 रुपये आणि सरासरी दर आले 2100 रुपये. तर पुढील पीक आहे सूर्यफूल, जात आहे लोकल. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आलेले आहेत 4151 रुपये, किमान दर आलेले आहेत 4151 रुपये आणि सरासरी दर आलेले आहेत 4151 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन, जात आहे डागी. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आलेले आहेत 4000 रुपये, किमान दर आलेले आहेत 4000 रुपये आणि सरासरी दर आलेले आहेत 4000 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन, जात आहे पिवळा. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आलेले आहेत 4866 रुपये, किमान दर आलेले आहेत 4681 रुपये आणि सरासरी दर आलेले आहेत 4832 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा, जात आहे लाल. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आलेले आहेत 4911 रुपये, किमान दर आलेले आहेत 4200 रुपये आणि सरासरी दर आलेले आहेत 4668 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.